मंत्री आणि पक्षाचे राज्याचे एक प्रमुख नेते नामदार धनंजयजी मुंडे, प्रदेश सरचिटणीस आणि आमदार शिवाजीराव गर्जे, नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर, इथे उपस्थित असलेले सुरज चव्हाण, अनंत परांजपे, संजय तटकरे, लतीफ तांबोळी, आपण सर्वच माध्यमांचे प्रतिनिधी, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आज आपल्याला निमंत्रण केल्याच्यानंतर आपण सारेजण आलात याच्याबद्दल आपल्या साऱ्यांचंच मी सुरुवातीला मनापासून स्वागत करतो. आणि आपल्या उपस्थितीमध्ये शिवाजीराव गर्जे आणि राजेश विटेकर यांचं विशेष पक्षाच्या वतीने अभिनंदन या निमित्ताने करतो. <clears throat> ज्यांच्या निवडणुकीच्या निमित्ताने अनेक प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेली होती, त्या साऱ्यावरती मात करत ते दोघेजण पहिल्याच फेरीत विजयी झाले. त्याचा आम्हाला सर्वांनाच आनंदही आहे, अभिमानही आहे आणि आमच्या आमदारांच्याबद्दलचे ऋण आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहेत. महाराष्ट्राच्या सरकारने, महायुतीच्या सरकारने अजितदादांनी 10वा अर्थसंकल्प मांडत असतानाच <clears throat> मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नावाने एक अभिनव योजना संबंध महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच दिली. 64 वर्षाच्या महाराष्ट्राच्या या राजकीय प्रवासामध्ये, सामाजिक प्रवासामध्ये शिवशाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्राने वेगवेगळे अर्थसंकल्प त्यानिमित्ताने मानले, पाहिले, अनुभवले. कृषीप्रधान असलेल्या या महाराष्ट्रामध्ये कृषी औद्योगिक रचनेला चालना देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा गेल्या अनेक वर्षांमध्ये त्या ठिकाणी सातत्यपूर्ण प्रयत्न झाले. परंतु ज्या कारणासाठी एक वैचारिक संघर्ष महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेंनी दिला, त्या महिलांच्यासाठी एक अभिनव अशी योजना अजितदादांनी यावेळेला अर्थसंकल्पाच्या माध्यमातून जी मांडली, ती मांडल्याच्या नंतर संबंध तुमचं झाल्यावर निलेश मी बोलू का? माझं इंटरप्ट होतं ना, please, I am sorry for that, पण त्याला इलाज नाही. काही असेल ते पत्रकार परिषद, पत्रकार परिषद. त्याच्यामुळे एक अभिनव अशी योजना संबंध महाराष्ट्रामध्ये दिली. संबंध महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती या योजनेचं स्वागत सर्व महिला भगिनींनी फार मोठ्या प्रमाणावरती केलं. सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्याच्यात काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या दूर करण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्या खात्याच्या मंत्री आदिती तटकरे यांनी केला आणि एक सुटसुटीतपणा त्याच्यामध्ये आणण्याच्या दृष्टिकोनातून एक प्रयत्न केला. पण तरीसुद्धा ज्यांनी ही योजना मांडली ते आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार हे सोमवारी नगर जिल्ह्याचा दौरा करणार आहेत. तो दौरा त्यांचा पारनेरपासून सुरू होईल आणि पारनेरपासून सुरू होत असताना 10 ते 11 या वेळामध्ये पारनेरमधील महिलांशी ते संवाद करतील आणि ते संवाद करत असतानाच ही योजना, ह्या योजनेची अंमलबजावणी, त्याच्याबद्दलच्या महिलांच्या असलेल्या काही भावना असतील, काही प्रश्न असतील, काही अडचणी असतील तर त्या त्या ठिकाणी मांडल्या जातील आणि राज्याचे अर्थमंत्री म्हणून त्या संदर्भातलं जे निराकरण सरकारच्या माध्यमातून करायचं असेल ते दादा त्या ठिकाणी संवाद करतील. अन्य काही प्रश्न असतील माझ्या महिला भगिनींचे, त्याच्यामध्ये विशेष करून ज्या 3 सिलेंडरच्या योजनांचा लाभ दिला जाणार आहे त्याही बाबतीमध्ये त्यांना बोलता त्या ठिकाणी येईल. विद्यार्थिनींना मोफत शिक्षण दिलेलं आहे त्या संदर्भातला सुद्धा काय त्यांना भावना व्यक्त करायची असतील ते सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त त्यांना करता येतील. त्यानंतर ते अहिल्यानगर शहरामध्ये प्रयाण करतील आणि शहरांतील महिलांशी संवादसुद्धा त्यांचा 11:30 ते 12:30च्या दरम्यान आम्ही त्या ठिकाणी ठेवलेला आहे, जेणेकरून त्या शहरांतील किंवा त्याच्या परिसरांतील महिला भगिनी दादांशी संवाद त्या ठिकाणी करतील. दुपारी 2:15 ते 3:15 या वेळेमध्ये श्रीगोंदाला ते संवाद करतील. तिथेही तशाच पैचा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे, जेणेकरून त्या श्रीगोंदा परिसरातील महिला भगिनी या विषयाच्या वरती दादांजवळ मोकळेपणाने संवाद करू शकतील. आणि संध्याकाळी 4:15 ते 5:15 या वेळेमध्ये कर्जत या ठिकाणी, म्हणजे कर्जत जामखेड हा जो नगर जिल्ह्यातीलच अहिल्यानगर जिल्ह्यातील एक जो भाग आहे त्या सगळ्या परिसरामध्ये सुद्धा संवाद त्यांचा त्या ठिकाणी होईल. दिवसभरामध्ये त्यांच्या या संवाद कार्यक्रमामध्ये त्यांचा थेटपणाने संवाद महिला भगिनीशी करण्याचा उपक्रम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांच्या दौऱ्यामध्ये महिला बालकल्याण खात्याचे मंत्री आदिती तटकरे असतील, महिलांचे अध्यक्ष त्याही त्या ठिकाणी आहेत. शक्य असेल तर त्या दिवशी कृषी मंत्री धनंजय मुंडे हेही त्या दौऱ्यामध्ये त्या ठिकाणी सहभागी असतील, जेणेकरून या दौऱ्याच्या माध्यमातून एक महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना या योजनेच्या संदर्भामध्ये काय वाटतं, काय अडचणी असतील तर त्यासुद्धा निराकरण करण्याच्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये पावलं त्या ठिकाणी उचलता येतील, असा हा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी पक्षाच्या वतीने नियोजित केलेला आहे. आज आपल्यामार्फत जे बोलायचं होतं ते सुरुवातीला हे आहे, आपल्याला काय संवाद करायचा असेल ते करावा आणि मग इतर बाबतीमध्ये मला जे आपल्याशी बोलायचं असेल ते मला बोलता येईल.
सर, फक्त हा दौरा जो आहे तो नगर.